नमस्कार मित्रांनो, नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष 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 स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आहे तो खूप खास आहे की मी आज ना आमच्या वाडीच्या शेताकडे जायला लागलोय. तर मित्रांनो, आजच्या वाडीत म्हणजे आमचं जे वाडीचं शेत आहे तर ते मी तुम्हाला पूर्ण दाखवून देतो. तर तिकडल्या शेतामध्ये जाऊन मला खूप दिवस झाले, माझ्या मते आठवत पण नाही आहे मी कधी गेलो होतो तिकडल्या शेतामध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याकडे टाईम आहे तर आपण वाडीच्या शेताकडे जाऊयात आणि त्याचा एक पूर्ण भारी ब्लॉग बनवूयात आणि बघूयात की त्या शेतामध्ये काय काय पेरलेलं आहे, तर तो देखील बघूयात. आणि मित्रांनो, तुम्ही सध्याला बघू शकता तर हे जे आहे आपलं बांधकाम आहे आणि हे राहतं घर आहे आपलं. तर मित्रांनो, ह्याचा जो आहे तो लवकरच ब्लॉग येणार आहे, कारण की आता मी इथं ह्या बांधकामासाठी राहिलोय आणि आता बांधकामावरती भरपूर सारे ब्लॉग तुम्हाला बनवतो आणि दाखवतो पण. तर मित्रांनो, तुम्ही थोडीशी झलक बघू शकता. आता सध्याला प्लास्टर झालंय आणि जी वरचं फ्लोअर आहे म्हणजे सेकंड फ्लोअर, तर त्याच्यावरती स्लॅब ठोकायला चालू आहे मित्रांनो. तर ते देखील तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, तुम्हाला एक मी ह्या बांधकामाची झलक दाखवतो. तर हे तुम्ही बघा, हे जे आहे आपला हॉल आहे. जर पूर्ण बघायला गेलं बांधकाम तर 3 BHK आपलं जे आहे ते घर आहे. 3 बेडरूम्स, हॉल आणि किचन मित्रांनो बनवलेलं आहे आणि समोरून आपले गाळे वगैरे आहेत. तर सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवतो. आणि त्याआधी आता आपल्याला तिकडल्या शेतात जायचं आहे, तर लवकर निघावं लागेल, कारण की लवकर वापस यायचं आहे. रस्ता पण खूप खराब आहे, वाटत मी तुम्हाला दाखवतोच. आणि आता सध्याला 12 वाजलेले आहेत, तर ऊन खूप व्हायला लागले मित्रांनो. आपण लवकर जाऊयात आणि तिकडली पाहणी करून येऊयात. तर मित्रांनो, आपण आता ह्या शेतामध्ये जायला आलोत आम्ही. तर मित्रांनो, हे जे आहे ते रस्ता तुम्ही बघू शकता, तर खूप असा म्हणजे असा खूप घाण रस्ता आहे आपल्या शेताकडे जायला. तर पूर्ण अशी खडी खडी आहे मित्रांनो, त्यामुळे मी इकडं शेतात जायचं टाळतोय. कधी तर मी आठवत पण नाही आहे मला मी कधी गेलो होतो. माझ्या मते आपली गेल्या वर्षी सोयाबीनचा सीझन असते ना, जून जुलैमध्ये गेलेलो लास्ट, त्याच्यावरतीच आताच म्हणजे 5, 6, 7 महिन्यांनी आता जायला लागलो मित्रांनो. तर जस्ट कारण तेच की फक्त रस्ता खराब असल्यामुळं आपलं जाणं होत नाही. ही जी शेत आहे आमचं इकडलं वाडीकडलं, ते आमच्या घरापासून 1 ते 1.5 किलोमीटर लांब आहे. आणि 1 ते 1.5 किलोमीटर असला घाण रस्ता आहे ना, तर मित्रांनो खूप असं नको वाटते जायला. आणि त्याच्यासमोरून एक दुसरा रस्ता आहे, पण ती खूप लांब आहे, एक 6 किलोमीटरचा रस्ता पडतोय ती मित्रांनो. तर आता मी आलो इथे आणि जाऊयात आणखीन. आता 400 मीटर आलोय फक्त आता, आणखीन आपल्याला पुढे जायचं आहे भरपूर. तर मित्रांनो, फायनली जी आहे आमच्या इकडलं वाडीचं शेत, त्या वाडीच्या शेतामध्ये मित्रांनो मी आलो आहे आता. आणि इकडं मी जास्त न येण्याचं कारण म्हणजे हीच की जी रस्ता आहे ते खूप खराब आहे आणि आता बी खूप रस्ता खराब होता. तर मित्रांनो, हे जे आमचं वाडीचं शेत आहे ते आमच्या घरापासून 1.5 ते 2 किलोमीटर आहे.
पण रस्ता खराब असल्यामुळं मित्रांनो इकडं जास्त येणं होत नाही. आणि इकडलं शेत आमचं आहे ती बटाईन आहे. तर मित्रांनो तुम्हाला बटाई पद्धत माहीतच असेल, हिस्सेदारी पद्धत तर तुम्हाला माहीतच असेल. तर हिस्सेदारी पद्धत बटाई पद्धतीने आमचं इकडलं शेत आहे. तर मित्रांनो आता आपण बघूया तिकडलं शेत आणि मी तुम्हाला पण दाखवतो. तर ज्या वेळेस मी आमच्या बटाईदाराला विचारलं होतं की इकडं काय काय पेरलं आहे, तर हरभरा, गहू आणि ज्वारी अशी तीन पिकं इकडं पेरलेली आहेत मित्रांनो. तर आता तेच बघूयात की कसे आपले पिकं आलेले आहेत आणि मी तुम्हाला पण दाखवून देतो आणि तुम्ही पण बघा. तर मित्रांनो हे जे तुम्हाला दिसत असेल तर ही आपण गाडी आता मी तिथे लावली आणि हे जे आहे सगळं तर असा पट्टा ही ऊस म्हणजे ऊसाचं जे आहे ती आपली बाउंड्री आणि इकडं जी काळी दिसते ना ती इकडं बाउंड्री, असंच आपलं खाली 6 एकरची पट्टी आहे मित्रांनो ही. तर आपण बघूयात सगळं. तर हरभरा तर आपला जे गावातला तेरमधला हरभरा आहे ना त्याच्यापेक्षा तर खूप भारी आहे हरभरा मित्रांनो, खूप भारी आहे. तर आता आपण खाली जाऊयात. तर मित्रांनो आता केवळ मी फक्त आमच्या अर्ध्या शेतामध्ये आलोय, तुम्ही बघू शकता. तर हे जे आहे वरी, ही वरी सगळा हरभरा आहे आणि हरभरा तर खूप भारी आला आहे मित्रांनो. आपला जी तेरचं शेत आहे त्याच्यापेक्षा भारी हरभरा इथं आला आहे. आणि ही जी आहे ती गहू आहे मित्रांनो. तर गहू पण भारी आला आहे मित्रांनो, लय भारी आलाय गहू. एक 1.25 एकर गहू आहे आणि खाली जी आहे ती ज्वारी आहे मित्रांनो. तर बोर तर चालू आहे आपलं, पाईपलाईन चालू आहे, पाईपलाईनमध्ये पाणी लागले. तर बघूयात आपण भागन खाली आहे का नाही ती. आणि जर गाठ जर पडली तर खूप भारी होईल आपलं, तेवढंच आपल्याला करमणूक देखील होईल. तर मित्रांनो आता खाली काही जात नाही मित्रांनो, खाली पूर्ण लांब आहे. तर तुम्हाला इथूनच दाखवतो. तर ही आहे ज्वारी. ज्वारी तर तुम्ही बघू शकता खूप भारी आहे आणि आता सध्याला ज्वारीला पाणी चालू आहे. तर मित्रांनो ती तुम्हाला झाड दिसत नसेल तर तिथं झाड आहे आणि तिथं झाडाखाली बोर आहे मित्रांनो, खूप भारी बोर आहे आपलं. 6 एकर पूर्ण भिजवत आहे इतका बोर चांगला आहे. आणि सध्याला आता ज्वारी भिजवायला चालू आहे मित्रांनो. तर तीन पिकं तर खूप भारी भारी आहेत, ज्वारी, गहू आणि हरभरा. आणि आपलं इथं कोण शेतात दिसत नाही आहे मित्रांनो, माझ्या मते चालू करून गेले असेल, कारण की हा ज्वारीला तर असंच सोडून दिलेलं आहे पाणी, भुईसपाट पाणी द्यायला चालू आहे मित्रांनो. आणि आसपास पण कोण नाही आहे, मला तर वाटत नाही आहे इथं कोण असेल म्हणून. तर काय आपलं बघणं होतं, बघायचं होतं, बघितलं, तुम्हाला देखील दाखवलं. तर खूप भारी आहे, तुम्हाला आणखीन एकदा दाखवतो. तर हे बघा ज्वारी, गहू आणि नंतर हरभरा. तर मित्रांनो आता मला तर वरी जायचा खूप कंटाळा आलाय, थोडा वेळ बसतो इथं.
अरे बापरे, खूप खाली आलोय आता. ही उभी पट्टी आहे मित्रांनो 6 एकरची. इकडे जास्त येणं नसतंय माझं, तरी पण आज तुमच्या खातीर तुमच्यासाठी आलोय की म्हटलं एकदा ब्लॉग देखील बनवणं होईल, तुम्हाला देखील दाखवणं होईल. तर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल आपलं वाडीचं शेत. तर मित्रांनो खूप लांब पट्टी आहे ही मित्रांनो, खाली जाऊन वरी आलो तर थकवा लागला. तर आता थोडंसं सावलीत बसलो इथं. तर ही जी गाडी आहे ती माहीत नाही कोणाची आहे, वाटलं आपल्या भागीन जे असतंय त्याची आहे, पण नाही त्याची. खाली पाणी तर चालू आहे, पाणी चालू करून गेलं असेल गावाकडे मित्रांनो. मित्रांनो ही जी आमचं इथलं शेत आहे ते पहिल्यापासून खूप वर्ष झाले याला बटाईनच आहे. तर इकडं जास्त बटाईन असल्यामुळे आमचं येणं जाणं जास्त नसतंय. आपलं गावाकडलं तेरचं शेत पेरायचं, तिथलंच बघायचं. आणि इकडलं जे शेत आहे ते कधी तर इकडं जर आपलं खळं असतंय तेव्हाच आम्ही येतो, नाहीतर मग काही येणं नसतंय. असंच कधी तर मग चक्कर टाकली तर. तर मित्रांनो हरभरा तर खूप भारी आहे इथला, गहू देखील खूप भारी आहे आणि ज्वारी देखील खूप भारी आहे. आताच आपला जे हरभरा गावाकडला आहे तेरचा त्यापेक्षा इथला भारी हरभरा आहे आणि गावाकडला पण बऱ्यापैकी भारी आहे मित्रांनो. तर आता आपण जाऊयात गावाकडे. तर मित्रांनो आता मी ज्या रस्त्याने आलो आहे तिथून एक जायचा रस्ता आहे, तो 1.5 किलोमीटर आहे, डायरेक्ट घरापाशी निघतं आपल्या, पण रस्ता जरा खराब आहे. आणि दुसरा रस्ता जे आहे ती समोरून रस्ता आहे, हे जे आहे समोरून रस्ता आहे थोडासा खराब आहे आणि बाकी मग पूर्ण डांबरी रोड आहे. पर हे जे आहे ते आपल्याला 5 ते 6 किलोमीटर पडतंय. तर मित्रांनो पुढचा 5 ते 6 किलोमीटर का फक्त इथला 1 किलोमीटर, 1 किलोमीटरनी जाऊयात. थोडंसं रस्ता खराब आहे पर लवकर जाते आपण आणि ऊन पण खूप लागायला मित्रांनो. तर मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे तर इकडलं जे शेत आहे मी तुम्हाला आज तर दाखवून दिलं आहे. असंच नवीन नवीन ब्लॉग ह्यावरती देखील शेतावरती येत राहतील. तर मित्रांनो हा ब्लॉग मी ते स्टॉप करतो. तुम्हाला जर आवडला असेल तर मित्रांनो मित्रांसोबत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.